हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. आता वाजलेल्या सकाळच्या 9, 9:30 वाजलेले आहेत. तर मी काय आज काय स्वयंपाक करणार नाही. शंभूचे पप्पा गेले सकाळीच, आज पाटीलवार असतं, ते सकाळीच गेले. तर इथं बघा आमचा शंभू आहे.
हाय, या जेवण करायला.
जेवण करायला नाही, नाश्ता करायला. कसा वाटतंय आमचा शंभू बिटकुला?
छान वाटते.
आमच्या शंभूला लय नाव आहेत, लय. मी एवढी नावं ठेवल्यात ना शंभूला की बस. बिटकुलं, शंभू आणि अजून काय रे, थेटकं, शिटुका, अशी बरीच नाव आहेत बरं का. तर मी आता आम्ही जाणार आहे वस्तीवर, म्हणजे आपलं असं एन्जॉय करायसाठी जाणार आहे, काय दुसरं काही काम नाही. नाही खायचं, खा.
मी ठेवतो थोडं.
घेऊ चपाती ह्याच्यात. एन्जॉय करायला पण जायचंय आणि बरेच दिवस झाला आमच्या जाऊबाईला भेटायला गेलेले नाही.
अरे मम्मी अय तुकडं कर, तुकडं कर.
तर बऱ्याच लोकांना व्हिडिओमध्ये कळत, व्हिडिओमधून कळन की मी चालले तिकडं आमच्या घरी म्हणून. तर मी आता चाललेले, तर म्हणलं आता काहीतरी नाश्ता करावा आणि मग उन्हाच्या अगोदर लवकर जावा. तर मी नाश्ता करायला काय घेतलं, ह्याच्यात चपात्या आहेत रात्रीच्या 2-3, गवारीची भाजी आहे आणि मी नाश्ता करायला घेणार आहे
नको.
कुरड्या तळणार आहे, कारण मॅगी खाऊन कुरड्याचा कटाळा आलाय. म्हणजे हे गेल्या वर्षीचे त्याचं काय झालं ना, असं कुमट कुमट जरा वास लागायला लागलाय, वास लागला नाही अजून, थोडा थोडा असं व्हायला लागलाय. त्याच्यामुळे म्हणलं मग ह्या अशा खाऊन उडवून टाकावं, म्हणजे ताज्या आपल्या नवीन करून आणायला. तर चला आम्ही नाश्ता करणार आहे, कुरड्या तळणार आहे, शेंगदाणे आणि कुरड्या आणि चहा, असा नाश्ता करून आम्ही जाणार आहे. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
चहा तर प्यायला आपण तुम्ही चहा तर प्यायला की ग.
चहा पेलो की आता अजून करू ना.
बिस्किट आणि चहा.
चहा बिस्किट खाल्लाय, हां चहा बिस्किट खाल्लाय. हां तेल तापले, कुरड्या तळणार आहे मी, चपात्या ह्याच्या. कृष्ण आला कळेला त्याने पाहिलं मला, कृष्ण आला कळेला त्याने पाहिलं मला, माये रंग पिचकारी पोळ ग. माझा शाल भिजला, माझा शाल भिजला, माझा शाल भिजला. पकडान बरं नाही पकडान. आमच्या सासऱ्यांना आणि आमच्या सासूबाईला अशा काय म्हणतात त्याला, भाजलेल्या अशा तळलेल्या कुरड्या आणि शेंगदाणा एवढं आवडायचं ना, लय आवडायचं त्यांना. करपले बघ मला, गॅसच बारीक केला.
तसंच आमच्या घरात सगळ्यांना आवडतं बरं का शेंगदाणा, ह्यांना पण लय आवडतं. मी पावसाळ्यात असला बेत लय करत असते, शेंगदाणे आणि कुरडया, कच्चा शेंगदाणा आणि आपल्या तळायच्या कुरडया, भारी लागतं एकदम. आमच्या ह्यांना पण आवडतं आणि मला पण आवडतं, छान लागतं. आम्ही नव्हतो बरं का पहिलं कधी, ह्यांचं बघून शिकले मी खायला, छान लागतं तसं. कृष्ण आला खायला, त्याने पाहिलं मला. गव्हाची गुणी आणली पण आता काय करायचं त्याच्यानं कुरड्या करायला म्हणलं ह्या उडवाव्या आधी आणि मग नंतर द्यावं. तर हे बघा असा वेगळा आगळा नाश्ता. केला आवाज कमी, टीव्हीचा आवाजच वाढवते ते लेकरं. माझं एक तर डोकं किर्र होतं नुसतं त्या आवाजाने. हे बघा असा कोणी नाश्ता करत असलं तर मला सांगा कमेंटमध्ये. आम्ही तर करतो, मला तर लय आवडतो असा नाश्ता. आणि हे ना दह्यात, आणि दह्यात तर लय भारी लागते कुरवडी, तुम्ही खाऊन बघा एकदा. मी काय अजून बनवली नाही, म्हणजे खाल्ली बरं का, पण दाखवले ना, असं व्हिडिओ नाही दाखवला. दही आणि कुरडे एकदम भारी लागते. तर या सगळेजण नाश्ता करायला ह्या अशा पद्धतीचा नाश्ता एकदा करून बघा. आणि ह्याच्यासोबत दही असलं ना मग तर लय भारी लागते. दह्यात कुरडई अशी भिजाय घालायची आणि मग खायची, लय भारी लागते. त्यांनी ना जुलाब पण थांबत्यात, पोटात दुखत असलं तर ते पण थांबतं, मळमळ होत असेल पण ते पण थांबतं असं दह्यात कुरडई खाण्याने. तर बघा एकदा ट्राय करून बघा आणि दाखवते मी, जर कुणाला तसा व्हिडिओ बघायचा असेल तर मी दाखवते एखादा कुणाला, तर म्हणजे एक दोन दिवसात कुणाला तरी ना, तुम्हाला सगळ्यांनाच. तर चला हा व्हिडिओ कसा वाटला नाश्त्याचा, जरा वेगळा नाश्ता सगळ्यांपेक्षा.
छान तळल्यात ना. ते पण दाखव.
या असा अशा पद्धतीने नाश्ता असतो आमचा. फोटो काढते ना एक <laughs> थंबनेलला ठेवायला. सकाळ सकाळ असला नाश्ता केल्यावर नाही तोंड भदाड्यावाने व्हायचं. माझ्या मैत्रिणी बऱ्याच म्हणतात की ताई बेताचा व्हिडिओ दाखवत जावा, जेवलेलं टाकत जावा व्हिडिओ, पण काय काय ना त्या व्हिडिओचं लय दुःख येतं.
तसं काय मी कोणाचं ऐकत नाही म्हणा, जे मला पटतं तेच करते मी. बरोबर आहे का? पहिल्यापासून ना मी म्हणजे कोणाचं नाही ऐकलं, त्याच्यामुळं मी आज हितवर हाय म्हणायचं. जर बऱ्याच लोकांचं ऐकलं असतं का, ती काय म्हणतात, सांगायची सोय नाही. तर या सगळे नाश्ता करायला. मी बघा कसा नाश्ता करते. कुरडे आधी खायची आणि मग शेंगदाणा खायचं आणि परत जर कोणाला तब्येत जर करायची असेल तर असा नाश्ता खावा. ह्याच्यासोबत दही बी घेतलं तरी छान असते. मला काय तब्येत करायची नाही, कारण माझी तब्येतीची हौस झालेली माझ्या लग्नाच्या आधी. एवढी तब्येत होती ना, लई तब्येत होती. आमच्या घरात कोणीच नव्हतं एवढं जाड. पण एकाच महिन्याच्या आत मी अशी झालते बॉम्ब लावून. पण मला तब्येतीची हौस नाही, मला हा एवढीच बस झाली. माझ्या ह्याच्या पलीकडे वाढत बी नाही आणि काहीच नाही. एवढी ह्याच्यापेक्षा कमी होईल पण वाढत नाही. तर चला हा तर शंभूचे पप्पा सकाळी नाश्ता करून गेले, त्यांना चहा करून दिलता. कुरडे काय तळले नव्हते, चहा आणि तसले पापड तळले होते. मग ते चहा आणि पापड आणि शेंगदाणे पण खाल्ले त्यांनी, त्याच्यामुळं आम्हाला बी खाऊ वाटले. आज ध्यान झालं. मग ते गेले, आता संध्याकाळी येते. तर चला आम्हाला नाश्ता करून वस्तीवर जायचं आहे. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही फक्त. आणि कोणाकोणाला नाश्त्याचे व्हिडिओ आवडत असेल मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. नाश्त्याचे जेवणाचे व्हिडिओ टाकत जावा ताई म्हणून.
त्या दिवशी तुझं म्हातारं फोन केलं रिक्षावर.
चला कमेंट करून सांगा मला कसा काय व्हिडिओ वाटतो नाश्त्याचा जेवणाचा. बरेच लोक म्हणतात ना असा बाहेरचा व्हिडिओ टाकत जा, पण आमच्या इथं बरीचशी ती भीती आहे. आता उन्हाळा सुट्ट्या लागल्या, त्या सुट्टीला जावं म्हणलं बरं का तिकडे फिरायला ह्याला भारी तिथं म्हणजे हिंडायला फिरायला आहे, पण तिथं ना आमच्या इकडे बिबट्या आलाय, बिबट्या सुटलाय म्हणून जायला नका वाटायला. रेयू दादांच्या ह्याला बघितलं ना, आमच्या इथलंच चॅनल, आमच्या इथलंच त्यांच्या चॅनलला टाकलं होतं खरं तेच मराठी न्यूजला. मग कालच म्हणजे आठवडा झालं बघितलं, बातम्याला पण आलं, त्याच्यामुळे भीती वाटते. तर चला जातो आम्ही आवरून. बाय सगळ्यांना.